तर आपण आज वर्क फ्रॉम होम करणार आहे. छोटासा ऑफिसचा सेटअप आहे माझा. अजून डेस्क घ्यायचा आहे मला प्रॉपर, तर त्यासाठी अजून एक महिना जाईल मला. प्रॉपर डेस्क मी बघायला लागले कुठला घ्यायचा. सुरुवात आपण प्रोटीन शेकनं करणार आहे. कॅलेंडर एका साईडला आपल्या स्क्रीनवर असते आणि ईमेल्स एका साईडला असतात आणि दिवसभर मीटिंग्स असतात आपल्या. तर चला चालू करूया आजचा दिवस ऑफिसचा बेसिकली. आणि 8 तास ॲटलिस्ट आपल्याला जॉब असतोय करायचा. बऱ्याच मीटिंग्स असतात त्यामध्ये आणि अधूनमधून छोटासा मी अपडेट देत राहीन तुम्हाला. तर again this is my office setup. तर सुरुवात आपण कॅलेंडर बघून करतोय मी, दिवसामध्ये किती मीटिंग्स आहेत, काय मीटिंग्स आहेत आणि कशावर फोकस करायचा आहे. तर आजचा माझा फोकस मी बघितला तर मोस्टली माझ्या मीटिंग्स ह्या स्केड्यूलवर आहेत, ज्यामध्ये मला कन्फर्म करायचं आहे की व्हेंडर ट्रॅकवर आहे का नाही. त्यासोबत मी परचेस ऑर्डरसुद्धा अवॉर्ड करणार आहे. खूप मोठा न्यूक्लिअर कॉम्पोनंट आहे तो, रफली अराउंड $10 मिलियन एक प्रोजेक्ट आहे. तर तो एका युनिटसाठी आणि अजून एका युनिटसाठी. तर हे माझा आज फोकस आहे. क्वालिटी टीमबरोबर मला डिस्कशन करायला लागते. कॅलेंडर आहे माझं, मी जास्त दाखवू शकत नाही कारण का न्यूक्लिअर पॉवर इंडस्ट्रीमध्ये खूप कॉन्फिडेन्शियलिटी असते, त्यामुळे मी जास्त तुम्हाला शेअर करू शकणार नाही माझ्या स्क्रीनवरचं. पण तुम्हाला माहिती देत राहीन मी की प्रोजेक्ट मॅनेजर न्यूक्लिअर पॉवर इंडस्ट्रीमध्ये काय त्याच्या रिस्पॉन्सिबिलिटी असतात किंवा तो कसं जॉब करतो. 11 11:30 झालेत, आपण ब्रेकफास्ट करायला घेतला आहे आणि शक्यतो एग्स घेतोय मी ब्रेकफास्टला. 5 अंड्यांचा ऑमलेट सांगितलं आपल्याला डाएटमध्ये. <laughs> 5 अंडी काही शक्य होत नाहीत, 2 किंवा 3 अंडी मॅक्सिमम मी घेऊ शकतोय. तर ब्रेड फॅन्सी ब्रेड आहे आपला, तर तुम्हाला दाखवतो. थोडेसे तीळ आणि पॉपी सीड्स असतात त्या ब्रेडवर, त्यामुळे रेग्युलर आपलं खाल्लं गेलं नाही तरी आपण त्यातनं तरी खातोय, म्हणून मी तो ब्रेड वापरतोय. नाश्ता करून घेतो आता, ऑफिसमध्येच नाश्ता करायला लागतोय. आता घरातून करायला लागलोय त्यामुळं ठीक आहे. जर मी ऑफिसमध्ये गेलो तर आयदर काहीतरी घेऊन जायला लागतंय किंवा मग नाश्ता कधी कधी होतच नाही. ऑमलेट आणि त्यासोबत chia seeds, 1 tablespoon of chia seeds आणि पाणी घेतोय मी. ॲटलिस्ट एक ग्लास रोज घेत जावा, खूप बेनिफिट्स आहेत त्याचे. काय बेनिफिट्स आहेत ते तुम्हाला मी रील्सवर सांगेनच.
आज मिळालेलं आहे लाईट्स, दोन स्टँड्स आहेत आणि छोटीशी लाईट आहे, आपल्या व्हिडिओसाठी कामाला येईल म्हणून घेतलंय. जरा जास्त छोटी आली, मला वाटलं नव्हतं की <laughs> एवढी छोटी येईल. हे असं दिसते स्टँड ओपन केल्यानंतर. दोन आहेत टोटल आपल्याकडं, पण कधीतरी लाईट कमी पडली की कामाला येईल म्हणून घेतले. Let's see खरोखर उपयोग आहे का याचा. ही आता दुपारच्या जेवणाची तयारी आहे. <laughs> तर आपण ठरवलंय की मिक्स व्हेज राईस बनवायचा, थोडासा कॉलीफ्लॉवर, बटाटा, पीज लावून भांड्यात भात लावला की संपला विषय, दुपारचं जेवण तयार. आपलं जे सकाळचं ऑफिसचं टार्गेट होतं ते कंप्लीट झालेलं आहे. जे तुम्हाला मी म्हटलेलं की मला PO award करायचं आहे, परचेस ऑर्डर अवॉर्ड करायची आहे एका वेंडरला. तर लोकांच्या मागं लागून लागून, क्वालिटी टीमच्या मागं लागून फायनली मी परचेस ऑर्डर ऑर्डर केलेली आहे. $10 मिलियन प्रोजेक्ट चालू होणार आहे तो आता आणि one of my biggest project is that. तर टायमिंग आहे आता ऑफिस बंद करायचं आणि आता संध्याकाळचं आपलं इव्हिनिंग ॲक्टिव्हिटीज करायच्या. सो आता आवरावरी करायची आणि मग निघायचं आहे आपण जिमला. जस्ट जिम करून बाहेर पडलोय मी आणि बॅक साईडला बघा कुठली गाडी आहे. विषय कट, कसली सेक्सी दिसायला लागले बाई. काय बघितलं काय? वाव, Porsche black, खतरनाक वांड. एक दिवस घ्यायची आपण पण ही. आणि तिथं आपली गाडी थांबलाय. <laughs> दोन्ही पण कन्व्हर्टेबल आहेत खरं, दोन्ही पण कन्व्हर्टेबल आहेत, कडक. Thank you.
So large.
12 वाजलेत, पण अजून आपला दिवस संपलेला नाही आहे, कारण का थोडं एडिटिंग बाकी आहे आपल्याला आज करायचं आहे. And I guess we are done. जे आपण सकाळी प्लॅन केलेलं दिवसाच्या सकाळी, ते आपल्या सगळ्या अचिव्हमेंट झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे एक म्हणजे आपण जिमला गेलो आणि सेकंड म्हणजे जे PO मला ऑफिसमध्ये अवॉर्ड करायचा होता तो मी केलेला आहे. So perfect day. आणि जर तुम्ही या व्लॉगवर नवीन असाल तर डेफिनेटली आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Good night.